आर्णी तालुक्यातील शिरपूर या लहानशा गावातून असलेले व आर्णी येथील भारती शाळेत शिक्षण पूर्ण करून पोलीस दलात कार्यरत झालेले स्पोर्टमन साहेबराव सवाई राठोड हे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर यवतमाळ येथे कार्यरत असताना त्यांना एकवीस मार्चला संध्याकाळी चार वाजता महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या हस्ते व पोलीस महासंचालक व वरिष्ठ पोलीस अधिकारी तसेच अनेक मंत्र्यांच्या उपस्थितीत पदक प्रदान करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्यातून नव्वद पोलीस जवानांची यासाठी निवड झाली असून यवतमाळ जिल्ह्यातून आर्णी तालुक्यातील शिरपूर येथून मूळ रहिवासी साहेबराव राठोड यांची निवड झाल्याने आर्णी तालुक्यासाठी ही बाब भूषणावह असून साहेबराव यांनी आर्णी तालुक्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे. साहेबराव राठोड हे स्पोर्टमॅन असून भालाफेक, तबकडी फेकमध्ये त्यांनी राज्य व राष्ट्रीय स्तरावर मैदान गाजवले आहे. त्यांचे शिक्षण आर्णी येथील सुप्रसिद्ध श्री महंत दत्तराम भारती शाळेत झाले आहे. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.